बातमी पिंपरी चिंचवडमधून. विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा आज संध्याकाळी थंडावत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्यामधल्या विविध ठिकाणी प्रचार रॅलींचं आयोजन करण्यात आलं आहे. आघाडीचे उमेदवार Ajit Gavhane यांची आज भोसरी परिसरामध्ये त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. त्या ठिकाणी त्यांची प्रचार रॅली आयोजित करण्यात आली होती. मतदारसंघातल्या गृहिणींनी त्यांचं औक्षण केलंय आणि त्या ठिकाणी वाजत गाजत ही प्रचार रॅली काढण्यात आली. Ajit Gavhane हे
लोकांमध्ये प्रचंड नाराजी आत्ताच्या आमदारांबद्दल आहे. त्यांनी जो काही चुकीचा कारभार या मतदारसंघामध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये केला त्याच्याबद्दल तीव्र संताप लोकांचा आहे. अनेक लोकांना वैयक्तिकरित्या त्रास झालेला आहे, अनेक लोकांना इनडायरेक्टली त्रास झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक माणूस हा विरोधात बोलतोय त्यांच्या आणि परिवर्तन करायच्या भूमिकेमध्ये आणि खूप चांगला प्रतिसाद एकूणच सगळ्या मतदारसंघामध्ये मिळालेला आहे. त्याच्यामुळं परिवर्तन करण्याचा निश्चय लोकांनी नक्की केलेला आहे आणि प्रत्येकजण स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतो. ही परिस्थिती पूर्ण मतदारसंघामध्ये आहे.